हिंदू धर्मशास्त्रानुसार आपल्या देवघरात जल अर्थात पाणी हे 24 तास भरलेलं असावं. एखाद्या तांब्याच्या कलशामध्ये किंवा ग्लासमध्ये हे पाणी आपण भरून नक्की ठेवावं. यामुळे नक्की काय होतं चला जाणून घेऊया, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. ज्या घरातील देवघरांमध्ये असं पाणी भरलेलं असतं त्या घरांमध्ये सुख, समृद्धी आणि शांती येते. अशा देवघरातील मूर्तींना तडे जात नाहीत, कधीच त्या मूर्ती फुटत नाहीत किंवा भंगत नाहीत असं सुद्धा म्हटलं जातं. अनेक घरातील लोकांच्या देवघरातील मूर्ती या तडकतात किंवा भंगतात आणि मग त्यामुळे अपशकून घडल्यासारखं आपल्याला वाटतं आणि म्हणूनच आपण हे टाळण्यासाठी आपल्या देवघरात तांब्याचा एक कलश अवश्य भरून ठेवावा. तांब्याचाच नाही तर चांदीच्या कलशामध्ये किंवा ग्लासमध्येही हे पाणी आपण भरून ठेवू शकतो. दुसऱ्या दिवशी सकाळी देवपूजा करताना आदल्या दिवशी भरून ठेवलेलं पाणी हे एखाद्या झाडाला अर्पण करायचं आहे आणि पुन्हा नवीन पाणी भरून ठेवायचं आहे. जवळपास एखादी नदी असेल किंवा सरोवर असेल तर त्यात देखील हे पाणी तुम्ही अर्पित करू शकता. त्यानंतर पुन्हा नव्याने जल आपण भरून ठेवायचं आहे. त्यामुळे कुटुंबात समाधान नांदू लागतं. अनेक जण देवघरात दिवा जो आपण लावतो तो फुंकर मारून विझवतात. अशी चूक कधीही करू नका. अशा प्रकारे दिवा कधीही विझवू नये, कारण हा अग्निदेवतेचा अपमान मानला जातो. त्यामुळे अग्निदेवताची पवित्रता खंडित होते. म्हणूनच आपण चुकूनही फुंकर मारून दिवा विझवू नये. जर तुम्हाला असं वाटत असेल तर तुम्ही घरातनं बाहेर जाणार आहात आणि फार काळ दिवा तेवत असू नये तर तेल कमी घाला, पण फुंकर मारून दिवा विझवू नका. त्याचबरोबर आपल्या घराच्या बाहेरच्या चौकटीच्या बाहेरच्या बाजूला आपण शुभ आणि लाभ हे नक्की लिहावं किंवा स्वास्तिक सुद्धा काढू शकता. घराच्या चौकटीच्या दोन्ही बाजूला असं शुभ लाभ किंवा स्वास्तिक काढल्याने आपल्या घरात मंगलमय वातावरण निर्माण होतं. सर्व कामं अगदी निर्विघ्न पार पाडतात, कुठलाही अडथळा येत नाही. प्रत्येक वेळी आपण घरात येताना या स्वास्तिकाचं दर्शन घेऊनच घरात प्रवेश करायला हवा. त्यामुळे घरात आनंद, सुख, समाधान याची प्राप्ती होते. त्याचबरोबर देवघरात आणखीन एका नियमाचं पालन तुम्ही करायला हवं, ते म्हणजे कुठल्याही देवतेच्या दोन मूर्ती किंवा दोन फोटो देवघरात असू नये. जसं दोन गणपती, दोन महादेव असे देवघरात कधीही असू नये. एका देवाची एकच मूर्ती किंवा एकच फोटो देवघरामध्ये असावा. शक्यतो देवघरामध्ये ज्या देवाची मूर्ती किंवा फोटो ठेवत आहात त्या देवतेची विधिवत पूजा पार पडेल याची सुद्धा काळजी घ्या. त्या देवतेच्या नियमांचंही पालन केलंच पाहिजे. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.